नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, सध्या वॉरंटी गॅरंटी या शब्दांची प्रचंड रेलचेल महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. ज्यांची वॉरंटी संपलेली आहे तेही आता गॅरंटी द्यायला लागलेले आहेत आणि त्यामुळे एक प्रकारची करमणूक मात्र निश्चित होते. narendramodi यांची गॅरंटी हा शब्द भाजपने सर्वार्थाने रूढ केला. मोदी एकदा गॅरंटी देतात तेव्हा तो आपला शब्द ते खरा करतात असा भाजपचा दावा आणि त्याचा प्रत्यय प्रत्येक भारतीयांनी घेतलेला आहे. पण त्यावरून उबाठा सेनेने मात्र मोदींवर आणि भाजपवर टीका करायला सुरुवात केली. udhavthakarey यांनी काही दिवसांपूर्वी असं एक स्टेटमेंट केलं होतं की मोदींची गॅरंटी म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांना भाजपच स्थान. आता त्याही उपर पुढे जाऊन उबाठा सेनेचे प्रवक्ते sanjayraut यांनी तर सांगून टाकलं की 2024 मध्ये मोदी काही पंतप्रधान होणार नाहीत, ही आमची म्हणजे उबाठाची गॅरंटी आहे. आता udhavthakarey हे देखील गॅरंटी देऊ लागलेले आहेत, पण मित्रांनो, ज्यांची वॉरंटी संपलेली आहे त्यांच्या गॅरंटीला किती महत्व द्यायचं हाही मोठा प्रश्न आहे. वॉरंटी संपलेले ज्या वेळेस गॅरंटीची भाषा करायला लागतात तेव्हा हसावं की रडावं हेच कळत नाही. udhavthakarey आज त्यांची परिस्थिती नेमकी तीच आहे. अशोक चव्हाण हे भाजपत गेले त्यावेळेस udhavthakarey यांनी आकांतांडव केला की कसं बघा, आता भ्रष्टाचार केलेले किंवा भ्रष्टाचारी असलेले अशोक चव्हाण यांना पवित्र झाले का? त्यांना भाजपमध्ये घेऊन त्यांच्यावरची ईडीची, सीबीआयची काय जी कारवाई असेल ती थांबवणं ही मोदींची गॅरंटी आहे का, असं udhavthakarey म्हणाले. पण मित्रांनो, त्याच वेळेस udhavthakarey एक गोष्ट विसरले की मोदी यांनी जी जी गॅरंटी दिलेली आहे ती गॅरंटी पूर्ण केलेली आहे आणि त्यामुळे मोदींची गॅरंटी हा खात्रीचा शब्द झालेला आहे. udhavthakarey ज्या वेळेस अशा प्रकारची गॅरंटी देतात त्यावेळेस मला खरंच हसू येतं, कारण आज त्यांच्या पक्षाची अवस्था अशी झालेली आहे की तिथे गॅरंटी या शब्दालाच अर्थ उरलेला नाही. udhavthakarey हे यांची वॉरंटी सध्या संपलेली आहे. गॅरंटी आणि वॉरंटी या जमीन आसमानाचा फरक तो मी काय तुम्हाला विशद करायला करून सांगायला नको.
वॉरंटी म्हणजे ठराविक कालावधी, त्याच्यामध्ये जर काही तुमच्या वस्तूला काही झालं तर ती दुरुस्त करून मिळते. गॅरंटी म्हणजे ठराविकच कालावधी, पण त्याच्यामध्ये काही झालं तर त्या वस्तूचं रिप्लेसमेंट मिळतं. आता udhavthakarey यांची वॉरंटी संपली. udhavthakarey यांच्याकडे कोणताही पक्ष उरलेला नाही, ना निवडणूक चिन्ह उरलेलं आहे. त्यांच्या पक्षातून आमदार गेले, खासदार गेले. आज शिवसेना जी udhavthakarey यांच्याकडे आहे ती उबाठा सेने इतकी सीमित झाली. असं असताना udhavthakarey गॅरंटी देणार किंवा उद्धव ठाकरेंची किंवा उबाठा सेनेची गॅरंटी म्हणजे नेमकं काय असतं हे जरा udhavthakarey आणि sanjayraut यांनी सांगायला पाहिजे. कारण sanjayraut ज्या वेळेस बोलतात की 2024 मध्ये मोदी पंतप्रधानपदी नसणार ही आमची गॅरंटी, त्यावेळेस sanjayraut यांना त्यांच्या पक्षात काय चाललंय हे कदाचित माहीत नसावं. अजूनही उबाठा सेनेला गळती लागलेलीच आहे. जर udhavthakarey ही गॅरंटी असती तर udhavthakarey यांना सोडून आमदार खासदार गेलेच नसते. कारण ज्या ठिकाणी गॅरंटी आहे त्या ठिकाणीच हे आमदार खासदार असणार, हे तर एक लहान मुलंही सांगेल. पण udhavthakarey यांना सोडून लोक जात आहेत याचा अर्थ स्पष्ट आहे, गॅरंटी तर सोडून द्या, udhavthakarey यांची वॉरंटीच संपलेली आहे. भाऊसाहेब वाकचौरे जे भाजपचे माजी खासदार ते उबाठा सेनेत आले, पण त्यामुळे एक मोठा फरक असा झाला, एक तर वाकचौरे हे भाजपत अडगळीत पडलेले होते आणि त्यामुळे त्यांना पर्याय नव्हता. त्यांना जर लोकसभा निवडणूक लढवायची असेल तर उबाठा सेना हा एकमेव पर्याय, कारण सगळ्यात जास्त संधी त्यांच्याकडे आणि त्यामुळे ते तिथे गेले. पण झालं असं की वाकचौरेंना उबाठा सेनेने स्थान दिलं आणि त्यामुळे उबाठा सेनेचा एक मोठा नेता नाराज झाला आणि आता एक दोन दिवसामध्ये तो नेता आपल्या मुलासह उबाठा सेना सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार. आणि हा नेता दुसरा तिसरा कोणी नसून माजी मंत्री बबनराव घोलप आहे. बबनराव घोलप हे आतापर्यंत udhavthakarey यांच्या सोबत होते, त्यांच्याशी एकनिष्ठ होते, पण udhavthakarey यांची वॉरंटी संपली आणि वॉरंटी संपलेले गॅरंटी काय देणार किंवा त्यांच्या गॅरंटीला काय महत्व, असा प्रश्न बबनराव घोलप यांना पडलाच तो नवल नाही. आणि तो प्रश्न बबनराव घोलप यांना पडला आणि मग त्यांनी हा निर्णय घेतला की आता आपल्याला udhavthakarey यांना सोडून शिंदे यांच्या शिवसेनेत जावं लागणार.
इतकंच नाही मित्रांनो, तर अजून एक नेता मुंबईतला आमदार, तोही उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार आहे. आता तुम्ही सांगा की अशा प्रकारे जर अजूनही जे शिवसेना फुटून किती महिने झाले, वर्ष झाली, पण तरीही उद्धव ठाकरे यांच्या सेनेतून शिंदे यांच्याकडे मोठ्या प्रमाणात लोक जात आहेत, उबाठाचे पदाधिकारी जात आहेत, नगरसेवक, आमदार, खासदार जात आहेत, नेते जात आहेत. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ मोदींची गॅरंटी संपलेली नाहीये. उलट मोदींची गॅरंटी तशीच आहे, पण उद्धव ठाकरे यांची गॅरंटी मात्र आता संपलेली आहे. इतकंच नाही तर वॉरंटी देखील संपलेली आहे आणि वॉरंटी संपलेल्यांच्या गॅरंटीला काहीही अर्थ नसतो आणि तेच होत आहे. मोठ्या प्रमाणात लोक आता तिकडे जात आहेत आणि असे ज्या वेळेस मोदींना हरवण्याची भाषा बोलतात तेव्हा ती गॅरंटी नसते मित्रांनो, तर ती वॉरंटी संपलेल्यांची तोंडाची बकबक असते आणि तेच आपल्याला दिसून आलेलं आहे. असो, पण ज्यांची वॉरंटी संपली त्यांना कोणी समजवायचं? ते तर आपल्या दुनियेत मशगूल आहेत आणि रोज तोंडाला येईल ते बडबडतायत. पण म्हणून मतदार किंवा सामान्य जनता ही दूधकुळी नसते, ती विचार करते आणि विचार केल्यावर त्यांना हे आढळतं की ज्यांची वॉरंटी संपली ते काय गॅरंटी देणार. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.